नमस्कार, आपण पाहताय लोकराज्य News twenty four. पाहुयात महत्त्वाची बातमी. आर्थिक वादातून चौदा वर्षीय मुलावर तीक्ष्ण शस्त्राने वार करण्यात आल्याची घटना कोंढवा भागात घडली आहे. खुनाचा प्रयत्न केल्याप्रकरणी पोलिसांनी आरोपी दाम्पत्याला अटक केली आहे. फरहान शेख असे गंभीर जखमी झालेल्याचे नाव आहे. या प्रकरणी शाहरुख मोहम्मदीन खान आणि मरियम खान यांना अटक करण्यात आली आहे. याबाबत फरहानची आई मासूम शेख यांनी कोंढवा पोलीस ठाण्यात फिर्याद दिली आहे. पोलिसांनी दिलेल्या माहितीनुसार फरहानचे वडील उमर यांचे आरोपी शाहरुख याच्याशी आर्थिक व्यवहारातून वाद झाले होते. सोमवारी दिनांक बावीस रोजी रात्री पावणे दहाच्या सुमारास आरोपी शाहरुख आणि त्यांची पत्नी मरियम हे उमर यांच्या घरी आले. त्यावेळी उमर घरात नव्हते. त्यांनी उमर यांना शिवीगाळ केली, तसेच मुलगा फरहान यालाही शिवीगाळ केली. त्यावेळी फरहानची आई मासूम यांनी मध्यस्थी केली, तेव्हा आरोपींनी मासूम यांना धक्काबुक्की केली. आईला मारहाण केल्यानंतर फरहान चिडला. त्याने आरोपींना शिवीगाळ केली. आरोपींनी फरहानला शिवीगाळ करून त्याच्या छातीवर शस्त्राने वार केले. या घटनेत तो गंभीर जखमी झाला. या घटनेची माहिती मिळताच ए सी पी धन्यकुमार गोडसे, वरिष्ठ पोलीस निरीक्षक विनय पाटणकर यांनी घटनास्थळी भेट दिली. आरोपी शाहरुख आणि त्यांची पत्नी मरियम यांना अटक करण्यात आली आहे. पुढील तपास सहाय्यक पोलीस निरीक्षक जाधव करत आहेत.
महाराष्ट्रातील महत्त्वाच्या आणि ताज्या बातम्या पाहण्यासाठी आजच आमच्या Lokrajya news twenty four news चॅनलला यूट्यूबवर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.